नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा लाडकी बहीण योजनेबद्दल. आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली होती. लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. निवडणुकीदरम्यान सत्ताधाऱ्यांनी प्रचारासाठी हा प्रमुख मुद्दा म्हणून वापर केला, तर विरोधकांनी देखील त्यावर जोरदार टीका केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिना 1,500 रुपये देण्यात येणार होते. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 2100 रुपये देण्यात येणार आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने खूप मोठा विजय मिळवला आहे आणि याचं बरंचसं श्रेय हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जातं, हे सर्वांनाच माहिती आहे. महायुती सरकारच्या लोकप्रिय घोषणांमुळे आता राज्याची आर्थिक स्थिती बिघडण्याची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळेच आता महायुती सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबतचे निकष कडक करणार असल्याची माहिती मिळत आहे. तेव्हा प्रत्येक कुटुंबातील दोनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी आणि त्यांची मतं मिळवण्यासाठी महायुती सरकारने कोणतीही चाचपणी न करता प्रत्येक कुटुंबातील महिलांच्या खात्यामध्ये सरसकट 1,500 रुपये जमा केले होते. जवळपास प्रत्येक महिलेला 7,500 रुपये मिळाले होते असे मानले जाते. महायुती सरकारने केलेल्या या आर्थिक मदतीमुळेच महिलांनी भरभरून मते ही महायुती सरकारला दिलेली आहेत. आता महायुती सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेत दरमहा 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. त्यामुळे आता यातून 18,000 कोटींचा तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी निकष तपासण्यात येणार असल्याची माहिती ही विश्वसनीय सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. आता उत्पन्नाचा दाखला तसेच आयकर प्रमाणपत्र, मिळणारे निवृत्ती वेतन, चारचाकी वाहने आणि 5 एकरपेक्षा कमी जमीन असे बरेचसे निकष लावणार येणार आहे असं आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे एका कुटुंबातील पहिले प्रत्येक महिलेला 1,500 रुपये देण्यात आले होते. मात्र आता त्याच कुटुंबातील फक्त दोनच महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये देण्यात येणार आहेत. त्यामुळे आता अत्यंत क्लिष्ट अशी परिस्थिती उद्भवणार आहे असे यातून दिसत आहे. यामुळे यापूर्वी 2 कोटींपेक्षा अधिक महिलांना ही रक्कम मिळाली. त्यामुळे आता या निकषांमुळे लाडक्या बहिणींची जवळपास संख्या ही निम्म्यावर येईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातची नवीन अपडेट. आता काय, प्रत्येक महिलेचे मत मिळालेले आहे, आता नवीन सरकार बनलेले आहे, त्यामुळे आता वेळ आहे ती म्हणजे अर्जांची छाटणी करण्याची आणि छाननी करून जवळपास आत्तापर्यंत असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहिणींची संख्या निम्म्यावर करण्याची. यालाच म्हणतात राजकारण. तुम्हाला याच्यावरती काय म्हणायचं आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.